ज्ञानेश्वर महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. तरी जाणां नेणां सकळा, हा कर्ममार्ग कीर प्रांजळा, जैसी नाव स्त्रिया बाळा तोय तरणी. आजच्या प्रवचन रूपी सेवेकरता निवडलेली ओवी ग्रंथराज ज्ञानेश्वरीमधील माऊली भाषित पाचव्या अध्यायाची असून तिचा क्रमांक नंबर 16 असा आहे. ओवीचा अर्थ असा, परमार्थ करत असताना कर्म जर व्यवस्थित जर असेल तर कर्मानही सुद्धा मोक्ष मिळू शकतो, कर्मानही सुद्धा जन्म मरण टळू शकतो. उदाहरण दिलेले त्याच्या शेजारून खेटूनच की जैशी नाव स्त्रिया बाळा तोय तरणी. जसं पाण्यातून पलीकडे जायचं पैल तीरालं, नावेचा ज्याप्रमाणे उपयोग होतो, नावेमध्ये कोणीही बसा, बाया मुलं माणसं ज्ञानी अज्ञानी, ते त्या नावेच्या साहाय्यानं सहज त्या पैल तीराला पोहोचू शकते. तसं या भवसागरातून ईश्वराकडे जाण्याकरता कर्म ही एक नाव या प्रकारे माऊलीनं संबोधलं, नावेची उपमा दिली. या कर्मानंही सुद्धा मनुष्य परमेश्वराकडे जाऊ शकतो, जन्म मरण टळू शकतो, असा या ओवीचा अर्थ आहे. विवेकाने ज्याने सुघटित समाजा टिकविले, महासिद्धांताचे गूढ रसिकत्व उकलिले, लसित रसे तरतरविला श्री भागवत तरू, तया ज्ञानेशा ते विमल मतीने वंदन करू. जयाचे केले स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण, की तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे, ते नमस्कारोनी आता. तरी जाणां नेणां सकळा, हा कर्ममार्ग कीर प्रांजाळा, जैसी नाव श्रिया बाळा तोय तरणी. कर्मानं ज्या अर्थी आपल्याला जन्म मरण दुःख या संसार सागरातून पलीकडे जाता येतं, तर त्या कर्माचा आपण विश्लेषण जरूरच पाहायला पाहिजे. कर्म म्हणजे काय, कसं करायचं, कोणतं कर्म केल्यानं आपण जाऊ, कोणतं कर्म नाही केल्यानं आपण जाणार नाही, अशा या हिशेबानं कर्माचे प्रकार आपण पाहू. कर्माचे प्रकार तीन: प्रारब्ध कर्म, संचित कर्म आणि क्रियामान कर्म. हे तीन कर्म घेऊन सोबत घेऊन जन्म मरणाच्या हा जीव क्रिया करतो.
कारण आगा कर्मे जै उरावे तीही सुखी दुःखी फळावे, तया भोगावया लागी यावे देहा एका. म्हणून अशा प्रकारे प्रारब्ध कर्म, क्रियामान कर्म आणि संचित कर्म हे सोबत घेऊन हा जीव जन्म मरणाच्या क्रिया करतो. आता कर्म कर्म करावंच लागतं, कारण कर्म सुटू शकत नाही. कारण कर्म हा शरीराचा एक अविभाज्य भाग आहे, किंवा असंही म्हणता येईल की कर्म हे शरीराचं उपादान कारण आहे, किंवा असंही म्हणता येईल की कर्म हा शरीराचा स्वधर्म आहे. जसं उदाहरण आहे की मातीपासून गाडगं बनतं, घट बनतो. माती जशी गाडग्याचं उपादान कारण आहे, तद्वतच कर्म हे या देहाचं उपादान कारण आहे. म्हणून कर्म हे देहाचा स्वधर्म आहे. कर्म हे देहाची अर्थव्यवस्था पाहण्याची एक संस्था आहे. येणे प्रमाणे जर कर्म टाकताच येत नाही आणि टाकलं तर हे शरीर जीवित राहू शकत नाही. थोडं बाजूला जाऊ, तुमच्या लक्षात येईल की या देहाला हे इंद्रिय आहे, 5 ज्ञान इंद्रिय, 5 कर्म इंद्रिय, यामुळं हे शरीर सुरळीत चालतं. आहार घेणे, प्रवास करणे, पाहणे, ऐकणे वगैरे वगैरे या इंद्रियाच्या सहाय्याने हे शरीर कर्म करतं. याला कर्म म्हणतात. यालाच काय म्हणतात? कर्म. कारण कर्म हे शरीराचा स्वधर्म आहे. आता याच्या व्यतिरिक्त जे केले जातं त्याला मात्र कर्म न म्हणता कर्म म्हणल्या जाईल. ते थोडं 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 एकात एक एकात एक गुतामुती असत्या. आता कर्म, कर्माचे त्यातल्या त्यात 3 प्रकार, कर्म, अकर्म आणि विकर्म. कर्म, कर्म हा शरीराचा गुणधर्म किंवा स्वधर्म म्हणल्यावर त्याची व्याख्या माऊली करतात. स्वकर्म कुसुमाची या वीरा, पूजा केली या पारा तोषा लागी. आता सर्वात्मका ईश्वरा, स्वकर्म कुसुमाची या वीरा, पूजा केली या पारा तोषा लागी. हे कर्म झालं. परंतु आता अकर्म, अकर्म म्हणजे जे करू नाही ते कर्म, काही त्याची गरज नाही. उदाहरणार्थ बिडी ओढणे, व्यसन करणे, खोटं बोलणे, या कर्माची काही गरज नाही. त्याचे परिणाम येण्याप्रमाणे व्यसनामुळे प्रॉपर्टीची हानी, मानहानी, नवे नवे ते ज्याला करण्याची गरज नाही, जे कर्म करण्याची आवश्यकता नाही या शरीराला, ते कर्म म्हणजे अकर्म. जे करू नये ते अकर्म. आता दुसरं कर्म आहे विकर्म. विकर्म हे तर एवढं कठीण आहे की परस्त्रियाभिलाष, द्यूतकर्म, निंदा, चोरी, हिंसा भयानक कर्म आहे. याचे परिणाम इतके भयानक आहे की परस्त्रियाभिलाषानं इतिहासामध्ये रावणाचं काय झालं ते तुम्ही पहा, रामायण सगळ्याला ज्ञात आहे. केवळ फक्त परस्त्रियाभिलाष, द्यूतकर्म. महाभारतामध्ये कौरव पांडवांना द्यूत खेळलं, काय परिणाम झाले? नवे नवे वनवास भोगावा लागला. निंदा, निंदेनं प्रत्यक्षात परमेश्वर जगन्नियता पांडुरंग कृष्ण परमात्मा निंदेनं त्याचं कुळ बुडालं. खोटे बोलणे, अनेक असे प्रकारचे जे करू नये ते कर्म, त्या कर्माबद्दल बरेचसे असे पैलू हे शास्त्रामध्ये भगवंतानं त्याच्याबद्दल दोन पॉइंट सुद्धा सांगितलेले की एक विहंगम मार्ग आणि एक पिपीलिका मार्ग. कर्म चांगले, कर्माचा एवढा मोलाचा वाटा आहे. अगर कर्म तेरी अच्छी है तो किस्मत तेरी दासी है और घर में ही मथुरा काशी है. आता ते विहंगम मार्ग म्हणजे पक्षाला म्हटलेलं आहे. ज्ञान मार्ग आणि विहंगम मार्ग एकच. पक्ष झाडाला आंबा पाडाला आला की पक्ष वरच्यावर भरारी मारून त्याचा स्वाद चाखू शकतो. दुसरा मार्ग आहे पिपीलिका. आता हा मार्ग पक्षाप्रमाणे नाही करता येणार, वरचेवर भरारी मारून स्वाद याचा चाखता येणार नाही पिपीलिका मार्गाला, कारण तो ज्ञान मार्ग आहे. तैसे काना वचनाची भेटी, सरिसाची पै किरटी, जो वस्तू होऊन उठी कौनी एको. त्याच्यामध्ये दिव्याचं उदाहरण दिलेलं जातं, दिलेले गेलेले की काडी ओढून दीप लावणं का प्रकाश बरोबर होणं, हे पहा तुम्ही, काहीच वेळ लागत नाही. कोणत्याही गोष्टीचा इलेक्ट्रिकचं बटन दाबणं, लाईट लागणं, तसं ज्ञानामनाची भेटी सरिसाची पै किरटी, जो वस्तू होऊन उठी कौनी एको. परंतु ही क्रिया मात्र पिपिलिका मार्गाला जाता येणार नाही. आता मुंगी पिपिलिका मार्ग म्हणजे मुंगील म्हटलेलं आहे. आता पक्षाचं उदाहरण पहा आणि मुंगीचं पहा, शरीराचे तिची तुलना करा की पक्ष काय मुंगी काय. पण मुंगीला सुद्धा तो स्वाद चाखता येतो. तिचे कर्म बरोबर तिने केले की तिथपर्यंत जाता येतं. उदाहरणार्थ मुंगी सुद्धा खोडाच्या साहाय्यानं, फांदीच्या साहाय्यानं, पानाच्या साहाय्यानं त्या फळापर्यंत ती जाऊ शकते आणि तो स्वाद मनसोक्त चाखू शकते. मनसोक्त. उलट पक्षाला अडचण येईल, त्या फळावर बसून खाता येणार नाही, पण मुंगी मात्र त्या फळामध्ये आत शिरून त्याचा स्वाद चाखू शकते. अशा प्रकारचा हा कर्ममार्ग आहे. कर्ममार्ग फार प्रांजळ मनानं आहे. तरी जाणां नेणां सकळा हा कर्ममार्ग कीर प्रांजळा, जैसी नाव स्त्रिया बाळा तोय तरणी. मात्र जे अघोर कर्म आहे ते कर्म कधी व्हायला नाही पाहिजे. त्याच्याबद्दल एक थोडं उदाहरण आपण पाहू. भगवंताला श्रीकृष्ण परमात्म्याला संभा नावाचा एक मुलगा होता, त्या जामवंतीपासून झालेला, आणि तो होता नवसाचा, महादेवाची भक्ती करून झालता, म्हणून त्याचं नाव संभा ठेवलं. आता तो संभा आणि नंतर त्या संभाकून काय झाले, एका संताची निंदा झाली. साधू असे तसे नव्हते ते, ते दुर्वास मुनी होते. सहज समाधिस्थ असताना हे माणसं तिथे गेले, संभा चार दोन मुलं, संभा देखणाही सुद्धा होता दिसायला. संभानं श्रीपार्ट घेतलं आणि पोटामध्ये आपले चिरगुट घालून पोट आला असं, गर्भ राहिला असं नाटक केलं आणि महाराजाकडे गेले दोघं तिघ जण. महाराजाला कसंही करून अपवादानं महाराजाची हिंसट करायची असा त्याच्या पाठीमागचा उद्देश होता. आणि दुसरं म्हणू लागलं, संभानं खाली पदर घेऊन लगे नाटक करून दुसरं म्हणू लागले की महाराज ही आमची घरची हे फार लाजाळू हे आणि ही गर्भवती आहे, तुम्ही सांगा, तुम्ही जाणते आईला मुलगा होईल का मुलगी.
तर वास्तविक संभा हा पुरुष होता. हे सगळं नाटक होतं. आणि महाराजानं सांगितलं मुलगा किंवा मुलगी, तर मग सांगायचं की हे तर माणूस आहे, तुम्हाला काही समजत नाही. अहो अलीकडच्या काळामध्ये महाराजाकडे लोक काडी घेऊन गेले महाराज जगद्गुरु तुकोबारायाकडं. हा दुर्जनाचा अंतर कळत नाही, रागी सांडी सिद्धी, साधूशी न कळे दुर्जनाची बुद्धी. महाराज म्हणे तुम्ही आता एवढा गाथालेला हो, एवढं तुम्ही 4 कोटी 1 लक्षाचा शेवट अभंग लिहिले, तुम्हाला सगळं कळतं, तर ही काडी मारणं आहे आम्हाला तुम्हाला. ही काडी तुम्ही कुठं लागल सांगा, डोक्यात म्हणलं तर पायात मारायची, हे तुम्हाला काही नाही जा बस अशी एवढी हिंसट. आणि तद्वतच ती संभाती हिंसट करण्याकरता ते पोरं प्रवृत्त झाले ते महाराजाचे माणसं राजदेवाचे. महाराजांना ओळखलं, सांगितलं की गड्या जा तुम्ही, कशाला तुम्ही ईश्वराचे वंशज आहे, जा तुम्ही मला, कारण रागट असतो माणूस, तपस्वी माणूस रागट असतो, हे ध्यान धरा. रामायणातला प्रश्न आहे, लक्ष्मणाला राग लय आला होता रामाचा एकदा, अति राग आला होता की साला एवढं वागून 14 वर्ष निराहार राहून आणि हे आवडतेतच मला, मी मल जाऊ द्या बरं, तो रावण कोणता आहे पाहू द्या. तसं ते संभा जोर करू लागले ते पोरं. महाराजाचा कोप अनावर झाला, खूप राग आला. आता महाराज ते दुर्वास ऋषी होते, दुर्वास दुर्वासच बरे बापा, ते शापच त्याच्याजवळ. ओळखलं की जा जा बरं तुम्ही इथून गड्या हो. पण हे म्हणत महाराज आम्हाला सांगा, आमच्या इला घरचीला पोरग होईल का मुलगा होईल का मुलगी. महाराजाला क्रोध अनावर झाला, सांगितलं जा हिला मुसळ होईल म्हणे आणि तेच तुमच्या कुळाचा नाश करल. तुम्ही लय उर्मट झालात ना, हिला मुसळ होऊन तोच तुमच्या कुळाचा नाश करल. हा काय महाराज तुम्हाला काय येतं, सोड रे संभ्या म्हणे साडी. आता संभ्या साडी सोडली, महाराजाचा श्राप होता, तपस्व्याचे बोल खोटे होऊ शकत नाही. ताबडतोब संभ्याची संभी झाली सगळी, बिलकुल श्रीपार्ट उभा राहिला. अरे बापरे, मग घाबरले घाबरले, इतकं तितकं पुढे जाते, 4-5 पाऊल काय असे तसे पाऊल, तर संभ्याला प्रसूतीच्या वेदना सुरू झाल्या, मुसळ पडलं. आता मात्र पक्के घाबरले.
आता मात्र ही गोष्ट काही खरी नाही, कारण आता हे महाराजांना बोललं ते दोन वस्तू खऱ्या झाल्या. संभ्याची संभी झाली, मुसळही झालं आणि हे मुसळ आपल्या कुळाचा नाश करण आता हे नक्कीच ठरलं. म्हणून ते मुसळ काय केलं, सीता मनुष्य करत ठीक आहे नाही असं केलं ना असं होईल, पाहू घेऊ, असं करू तसं करू, म्हणून ते मुसळ खूप कुटलं, भुगूट केलं त्या मुसळाचं, इतकं भुगूट केलं, पावडर रूपात झालं ते, आणि ते समुद्रात फेकलं. पहिलंच प्रभात पट्टणवर राहणारे होते द्वारकेला, फेकलं. ती पावडर पाण्यावर तरंगली आणि ती कडेला लागून त्याचं गवत उगलं. असं गवत उगलं, त्या गवताच्या पानाला धारा होत्या तलवारी सारख्या, आणि ती मुसळाची इडी राहिली, ती काही कुठल्या गेली नाही. ती इडी समुद्रात खोलवर फेकली, ती विडी सुद्धा एका माशानं गिळली. हा भविष्य खोटं होत नाही, महाराजाचा श्राप होता. आणि ती माशी एका कोळ्यानं पकडली. कोळी दुसरा तिसरा कोणी नव्हता, कोळी होता पहिल्या जन्माचा वाली. कारण हत्या ऋण वैर हे देवाला चुकत नाही, म्हणून अशा हत्यासारखं कर्म, वैरासारखं कर्म, ऋणाचं बुडवायचं कर्म कधी करू नये, अकर्म म्हणते त्याला. आणि अशा प्रकारे त्या इडी त्या माशाच्या पोटातून त्यानं मासा पकडला आणि इडी काढली तर फार चकचकीत पोलाद दिसलं, आणि चकचकीत असल्यामुळे त्याला त्याचा बाण करावा वाटला आणि तो बाण त्यानं केला. इकडे यादव सैन्य सुद्धा खूप एकमेकावर सरसावू लागलं आणि मग प्रभात पट्टणला गेले तिथं जलविहार करण्याकरता मैदानात पाहून, आणि तिथंच त्यांची लगदालगदी लागली. एवढं वैर वाढलं, मारामाऱ्या लागल्या, तर ते धारदार गवत उपटलं आणि त्या गवतानं एकमेकाला मारलं, सगळं पूर्ण नष्ट झालं. इकडं द्वारकेमध्ये भगवंतही सुद्धा एका पिपळाच्या झाडाला पाट लावून बसले, असा पायावर पाय घालून, आणि हरण बसला असं त्या शिकाऱ्याला वाटलं. त्या तो वाली होता पहिल्या जन्माचा, आणि त्यानं बरोबर पाहिलं की हे हरणच हे, ते पाय असा वर होता, आणि त्या चिडीचा बाण, आणि तो बाण भगवंताच्या पायाला टाकेला लागला. भगवंताचा त्या ठिकाणी अंत झाला. इकडे त्या समुद्रामध्ये प्रभात पट्टणला सगळे 56 कोटी यादव मारल्या गेले. असं त्या निंदेचं परिणाम, निंदा कर्माचा परिणाम फार वाईट आहे, तसं आपल्याकडून घडू नये.
कारण कर्म, अकर्म, विकर्म, घोर कर्म हे घडू नये, प्रत्येकानं जाण घ्या. कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जेणे जाईल हा श्रम सुख होईल.